त्यावेळी म्हटलं तुमचा सल्ला घेऊन म्हटलं जरा कोण सोडायचा नाही सोडायचा विचारायचं म्हटलं आणि फोन तेवढ्यासाठी फोन केला.
माझा सल्ला घ्यायचा आहे?
हां.
का हो?
कसं झालं, आमच्या भागात कोल्हापूर जिल्ह्यात शक्यतो कसं आहे, आधुनिकीकरण जास्त आहे, ट्रॅक्टरशिवाय कोण मशागती नाहीत करत.
बर.
त्यानंतर बैलाकडे ओढ कमीच.
बर.
बैल पाळायची, देशी गाई पाळायची, त्या जर्शीमुळं का नाही त्याची ओढ कमी आहे.
हा. हा.
त्रास नको म्हणतात कोण.
बर.
मग कसं झालं, माझ्याकडे जेव्हा तुम्ही जो 2 वर्षापूर्वी सांगोल्यासनं जो खोंड आणला तो मूळ घिरडीचा.
हा. बर.
त्या मालकाकडे ज्यावेळी मी घेतला त्यानंतर खोंड चांगला तयार झाला.
बर.
आता दुसऱ्यात दात पाडलाय, कडदात पाडलाय, तर चौसा होईल.
बर. हा.
काय आता सोडाय चालू करावा का नाही हे ह्यासाठीच फोन करायचा, बाकी काही नाही.
मग त्या सल्ल्यासाठी माझी निवड केली म्हणजे आपली भेट झाली आहे का?
नाही, कधी नाही भेट, फोनवर नाही, फेसबुकवर व्हिडिओ वगैरे बघतोय, एवढी चर्चा.
मग फेसबुकवरनं मीडियावरनं माणूस ओळखू येतोय का?
ओळखू येतोय की, अभ्यास लगे ओळखतोय.
बर. बर बर बर.
म्हटलं त्या मध्यंतरी एक 4-5 कालावधी आल्या त्या, 2-3 तरी आल्या.
हा. हा.
त्यावेळा आमच्या पोटात कसं बाबा तो आता एकदा जर का गाईवर सोडला, बाबा गाई भरवल्या तर परत सोडून देतोय नाही देतोय, अंगावर येणार काय, ह्या ह्या गोष्टी असतात नाही.
हा. हा. हा.
माझ्याकडे कसं आहे, ट्रॅक्टर 2 आहेत, आम्ही घरात असतोय नसतोय, बाया माणसं घरात असतात.
बरोबर. हा.
त्यानंतर त्यासनी पाणी पाजून द्यायला पाहिजे, वैरण टाकून द्यायला पाहिजे.
हा. हा.
त्यानंतर त्यासाठी म्हटलं दुसरा आता कडदात पाडलाय त्यानं, तिसरा दात पाडलाय, आता चौसा होईल.
बर. बर.
त्याला कसं आहे, आमची खात पण आहे, शिस्त पण आहे.
बर.
म्हणून म्हटलं सोडाय चालू करायचा नाही करायचा तेच विचारायचं म्हटलं तुम्हाला.
मला विचारायच्या अगोदर कोणाचा परत सल्ला घेतला होता का? कोणाला विचारलं होतं का?
आम्ही पहिल्यापासून बैलात आहेच की, सुरुवातीपासून वडिलार्जित आमच्यात बैल.
बर. हाय पहिल्यापासून. बर.
मग ह्याच्या अगोदर कसं शेती मशागतीसाठी बैल असायची दारात आमच्या.
बर.
आता तो काळ बदलला, कोण पेरणीला बैल नाही, ऊस भरणीला पण कसं होतंय पॉवर टिलरचा विषय, त्यामुळे बैल कोण पाळायला धजत नाहीत.
हा. हा.
मग आता हे कसं आहे, नाद आहे म्हणून एक दारात आमची वस्तू ठेवली आम्ही ती.
बर.
म्हटलं ते मध्यंतरी कालवाडी आल्या, गाया आल्या, माणसं काय करतात, खोंड चांगला दिसतोय, आटपशीर आहे काय, त्या अनुषंगाने खोंड बघितल्यानंतर कसं वाटतं बाबा सोडणार का विचारतात.
हं. बर. बर. बर.
तर आम्हाला सांगायचं न सांगायचं कोडं पडते नाही माणसाला.
हा. हा. हा.
मग इथं जास्त कसं होतं, इंजेक्शन देशी गाय जास्त आहेत.
हा. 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 तुमचा भाग कोणता प्रॉपर?
म्हटलं तुमचा एकदा सल्ला घ्यायचा. काय म्हटला?
तुमचा भाग कोणता प्रॉपर?
हातकणंगले तालुका,
बर.
हातकणंगल्यापासून एक 15 किलोमीटर भेंडवडे, पेटवाडा गावजवळ.
बर. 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 हा.
मग म्हणलं त्यावेळेला कसं होतं माणसासनी, बाबा आपण एक कालावधी त्यांच्या नाही दाखवलं तर ती पण भ्या राहते नाही पोटात, बाबा ह्यो माणूस जरा असं बोलतोय तसं बोलतोय ते वेगळं आहे.
हां. हां.
म्हणजे आमच्या पोटात भ्यावं, परत आम्हाला साबगत ते लक्ष असतंय नसतंय माणसाला.
हां, हां.
हां, कोण काय मारका नाही काय नाही, पोरं वगैरे सगळं करतात, शेणं गाणं सगळं पोरं करतात बारकी आमची.
आहे का? हां, हां, हां. बर बर. काटा आहे का?
म्हणून म्हणलं काय तुमचा एकदा सल्ला घ्यायचा आणि मग तिथनं पुढं पाय टाकायचो.
बर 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 बर.
मग काय करू, चालू करू नाही करू, आल्यानंतर त्यात कसं आमच्या भागात गायांचं प्रमाण कमी आहे, देशी गायांचं.
आता या गोष्टीचं उत्तर सरळ पद्धतीने दिलेलं बरं, म्हणजे माझ्या उघड्या डोळ्यानं बघून.
हां हां.
एखादा वळू मालक होणं किंवा वळू मालकाला सल्ला देणं किंवा वळू चालू करा किंवा विका किंवा राहू द्या म्हणून सांगणं हे मोबाईलवरनं 100% घडत नाही.
घडत नाही. हां, बरोबर आहे की.
कारण मुळातच माझं तत्व आहे की सरळ पद्धतीनं कोणताही निर्णय घ्यायचा.
बरोबर आहे की.
ज्याला वेळ नाही तर तो ऑप्शन आहे.
हां, बरोबर आहे की.
हा, तुम्ही जर खरंच अंतकरणातून किंवा बाबा मनाला जर ठाम विचार केला असला की ह्या माणसाकडून आपण विचार करून चालू करायचा आहे न करायचा आहे, निर्णय फुल अँड फायनल घ्यायचा आहे, तर सरळ पद्धतीने वेळात वेळ काढून गाठीभेटी घेऊन किंवा त्याला समोर डोळ्याखाली घालून मग निर्णय घेतलेला चांगला.
हां हां हां. आलं आलं लक्षात आलं. हां, समोर
कारण असे प्रत्येकाचे प्रश्न आहेत डोळ्याआड.
बरोबर आहे की.
तुम्हाला कसं वाटलं मी योग्य आहे, तसा मोबाईलवरून मीडियावरून बऱ्याच लोकांना योग्य वाटतो,
हं. वाटतो. हां.
पण गाठीभेटी किंवा सरळ पद्धतीनं त्या गोष्टी घडत नाही त्या.
नाही घडत नाही, वेळ मिळत नाही तेवढा.
हा वेळ मिळत नाही. मग आता एकच पर्याय आहे की मी सहजासहजी आलो की ती संधीचं सोनं करून घ्यायचं,
वेळ मिळत हां हां हां.
आणि नसेल तर प्रत्येक खिलार पालकांनी आवर्जून व्हिजिट करून घ्यायची.
होय.
आता वाट बघून जमत नाही, कारण का ही जाहिरातींचं वारं भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारात वाहतंय आता.
नाही नाही, बरोबर. हां. वाहतंय वाहतंय. होय.
फोटो वेगवेगळ्या प्रकारचे काढणारे आलेत, व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे काढणारे आलेत, प्रत्येकाचा उद्देश वेगळा आहे.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे तो फिरत येईल, हा फिरत येईल, किंवा कोणतरी येईल, किंवा अनेक जणांकडनं जाहिरात केल्यानंतर आपला मार्ग लागेल, ही डोक्यातला गैरसमज बाजूला काढायचा.
हं, हं. लागेल. हां. नाही. हां
म्हणजे पहिला माणूस पक्का करायचा
हां.
आणि त्यानंतर निर्णय पुढच्या गोष्टींचा घ्यायचा.
घ्यायचं. हां
आणि माणूस ओळखता आला पाहिजे, कारण का या जगात अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या की बघितल्यावर बऱ्या वाटते त्या सगळ्यात, चांगल्या वाटते त्या, पण कन्फ्युजन वाढतं तेवढं.
हां. हं. हां. हं.
आमचा ह्यात हेतू काय माहिती आहे का साहेब?
हां.
त्यातून म्हणजे काही पैसे मिळवणे किंवा प्रदर्शन करणे असा हेतू नाही.
हां.
फक्त एक आपल्याकडे वस्तू आहे काय, आणि त्या वस्तूमुळं आपल्याकडं माणसं आपल्या घरापर्यंत येतात.
बरोबर. हां.
आणि बाबा आता कसे आहे, आमचे एक 4-5 भागातली खेडी आहेत, तर त्यांच्याकडे कसं आहे, आम्ही जरा चार भाग चार चार पाच ह्या 4-5 खेड्यात जरा ओळखून आहे, म्हणजे ओळखतोय गाव आम्हाला सारखं ओळखते, चांगलं ओळखते.
हां. हां. हं, हं.
जरा त्या गोष्टीमुळं का नाही माणसं आपल्यापाशी येतात.
काटा आहे का बाबा?
मग त्या गोष्टीचं बाबा खरोखरच तिथनं सुरुवात करावी किंवा त्याच्यावर आपलं म्हणजे घरप्रपंच चालवायचं असं काही हेतू ह्यातला नाही.
बरोबर.
काय फक्त ह्यात पैसे मिळवणे असला पण काही हेतू नाही. फक्त माझ्या आपल्या दारात एक वस्तू असावी म्हणून आम्ही ती ठेवलेली आहे.
हं, हं.
म्हणून असं काही बाकी त्यातला दुसरा उद्देश काही नाही आमचा.
मध्यंतरी फोन म्हणजे कोणत्या विषयासाठी केला होता काय?
ह्यासाठीच की ह्योच विषय होता. फक्त तुम्ही कसं आहे, तुम्ही कामात असणारा उचलला नाही, रिसिव्ह केला नाही कॉल.
बर.
काय म्हणलं व्यस्त असणार, आता बघतोच की आम्ही सारखं.
हां, हां.
म्हणून म्हटलं आता नंतर थोड्या वेळानं म्हटलं आणि चालावं करायचा.
हं.
रिटर्न कॉल येईल म्हटलं तुमचं तर काय आलं नाही. आणि म्हणलं प्रत्येक माणसाच्या मागे व्याप असते.
बरोबर.
मग
नाही, रिटर्न कॉल करायला काय अडचण नाही, पण अनेक नंबर आलेले असतात, रिटर्न कोणाकोणाला करायचं कामात विसरून जातो एखाद्या वेळेला.
<laughs> तेच की. नाही ते होते म्हणूनच आम्ही काही तेवढं काही हे केलं नाही.
हं. आणि ज्या वेळेला गाठीभेटी होतील किंवा ज्या वेळेला सरळ पद्धतीने कष्ट होईल, सरळ पद्धतीने खर्च होईल किंवा सरळ पद्धतीने सल्ला मार्गदर्शन होईल, त्यानंतर म्हणजे हा माणूस बोलल का न बोलल, फोन उचलल का न उचलल, हा या आयुष्यभराचा प्रश्न मिटला.
हां. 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 नाही उचललं, हां. <laughs> बरोबर.
म्हणजे मी नेहमी सांगत असतो की जो सुरुवातीला काय विचार करायचा खिलार क्षेत्रात, सुरुवातीला खर्च करा, सुरुवातीला विचार करा, सुरुवातीला माणूस निवडा, सुरुवातीला वेळ द्या.
हां. निवडा, हां. हं.
हा खर्च, कष्ट, मार्गदर्शन, गुरु हे सगळं सुरुवातीला व्यवस्थित निवडा.
हं. हां, हां.
आता बऱ्याच लोकांचं असं आहे की प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
होय, अँड्रॉइड प्रत्येकाच्या हातात आहे.
काय लोकांना वाटतं जाहिरातीची काय गरज आहे,
<laughs> नाहीच की.
आणि काय लोकांना असं वाटतं की ते म्हणजे आपल्याकडे आहे गपचूप येतील, आपण कशाला बोलवायचं.
नाही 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 नाही. त्यात मानपानाचा काही विषय नसतो.
हा दुसरा विचार आहे जनतेचा.
हां. हां, हां.
आणि तिसरा विचार आहे की नाही याच्याकडूनच करा, नाही त्याच्याकडूनच करा. ते ठरवणं गरजेचं आहे पहिलं आपण,
हां. बरोबर आहे.
कारण आज साधन आलं पण जे मुरलेलं डोकं आहे ना ते लवकर मिळायचं नाही.
अनुभवी माणसं कमी आहेत.
ह्या क्षेत्रातली.
प्रत्येकाला मला भरपूर कळलंय असं वाटतंय, पण नेमकं फायद्याचं कामाचं कळलंय का?
हां.
का उगा आपली गाडी पुढे जाण्यासाठी कळलंय, हे सुद्धा शहानिशा स्वतःला कळली पाहिजे.
कळली पाहिजे.
हा.
बरोबर आहे. तुमचं प्रॉपर गाव कुठलं साहेब?
माझं प्रॉपर गाव तांडूर.
तांडोर.
हो.
म्हणजे नेमका म्हणजे सांगोल्यापासून कुठला भाग तो?
सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा. मी वरच्यावर आम्ही सारखं नाही सांगोलच्या बाजारला असतोय. काय म्हणजे खोंड बघायच्या नादानं बाबा काही काय काय काम नसलं, फक्त एक क्षणिक सुख पिकनिक म्हणून काय आम्ही तिकडे येतोय.
हां हां.
काय काय वेळ असला तर.
चालतंय, आला तर या सांगोलला खाली.
तुमचे तिकडचे कसं आहे, ती सगळी व्यापारला आणि आमचा काय व्यापार वगैरे काय नाही. काय फक्त ही एक आवड आहे बैलाची, पहिल्यापासून वडिलांची चालत आलंय म्हणून हे ठेवलेलं आहे.
हां हां.
आताच्या पिढीला हे कोणाला काही माहीत नाही, भोवरा बट्टा कोणाला काही ह्या बैलातलं काही कळत नाही.
बरोबर.
काय उगाच आता हे शर्यतीमुळं ह्या म्हणजे चालू झाल्यात ह्यामुळं का नाही, ज्याने त्याने उठायचं, खोंड आणायचा, पळवायचा, ह्याच गोष्टी चालू आहेत.
हां. हम्म, हम्म, हम्म.
चालेल, एक दिवस अवश्य तुमच्याकडे येतो, एक दिवस भेट घ्यायला.
हो, या या.
फोन करून येतो आणि काय.
हो.
ओके, चालेल, ठेवू मग.
हो हो.